स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी हे जर महाविकास आघाडीतून लढले नाहीत तर हातकणंगले लोकसभेची जागा ठाकरे गट लढणार असल्याची माहिती समोर येत आहे. ठाकरे गटाकडून हातकणंगले जागेसाठी चेतन नरके आणि माजी आमदार सुजित मिणचेकर यांच्या नावांची चर्चा सुरू आहे. चेतन नरके हे गोकुळ संघाचे संचालक आहेत, तर सुजित मिणचेकर हे हातकणंगले विधानसभेचे माजी आमदार आहेत. चेतन नरके यांनी 2 दिवसांपूर्वी मातोश्री येथे उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. राजू शेट्टी हे महाविकास आघाडीचा बाहेरून पाठिंबा मागत आहेत, तर राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीतून लढावं असं महाविकास आघाडीनं सांगितलं आहे. नरके यांनी कोल्हापूर लोकसभेतून निवडणूक लढवण्याची देखील इच्छा दर्शवली होती, परंतु शाहू महाराजांना उमेदवारी देण्यात आली असल्याने हातकणंगलेमधून उद्धव ठाकरे यांच्याकडे इच्छा दर्शवली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, चेतन नरके हे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतील का? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.